भिंतीमध्ये बोलणार आणि घरी जाऊन मग परत व्हॉट्सअपवर सल्ला देणार, असं असेल तर ही चर्चा बंद करा.
मी काय म्हणतो, पण आरोग्यमंत्र्यांना भेटायचा दिवस ठरवा, जाऊ लवकर.
नाही, मी काय म्हणतो, त्यापूर्वी आपण जिल्हा शल्य अधीक्षकांना एक निवेदन द्यायचं की आपल्याकडे
आता ऑपरेशन जेव्हा ह्याचं करायचं होतं, ऍक्सिडेंटल ऑपरेशन, ते एक्सरे मशीन खराब झालं. म्हणजे डॉक्टर म्हणतो मी ऑपरेशन करू कसं, एक्सरे मशीन जिल्हा रुग्णालयातली खराब झालेली आहे. तीन तिथे एक्सरे मशीन आहे, पण त्यांचं तुम्ही म्हणतात तसं की एक मशीन खराब झाली की परत दुसरी आणतो, दुसरी पण खराब झाली, पण पहिली तर रिपेअर होतच नाही. मला
असा निर्णय घ्यायचा की उद्यापासून आपल्याला जर गरज लागली तर मी सरकारी रुग्णालयातच जाईल उपचारासाठी, तरच आपल्याला काही त्रुटी जाणवतील तेव्हा आपण भांडू शकतो. लोकांसाठी भांडूच, पण आपल्याला स्वतः त्रुटी जाणवायला हवी.
समजेल आपल्याला, आपण गेलो तर आपल्याला समजणार काय त्रुटी आहे.
किमान आपल्यापैकी सगळ्या सदस्यांनी सरकारी रुग्णालयातच उपचार घ्यावे. मी एक आहे, मी सधन आहे, मी स्वतः खर्च करून बिरमोळे म्हणा, नागवेकर म्हणा, अशा डॉक्टरांकडे मी उपचार घेऊ शकते.
आणि ओळखही आहे. हो.
स्वतः सगळे उपचार सरकारी दवाखान्यात जाऊन घेते. इव्हन माझी दोन्ही बाळंतपणं जी झाली ती दोन्ही सरकारी रुग्णालयात झाली आणि सगळाच ठपका ठेवून जमत नाही त्यांच्यावर. आपण निस्तेज राहिलो त्याच्यामुळे ते बळावले. माझी दोन्ही बाळंतपणं सुखरूप झाली आणि एकही रुपया न खर्च करता, त्याच्यामुळे मला चांगला आलेला अनुभव आहे. त्याच्यानंतर मागील वर्षी माझ्या बोरवेलच्या गाडीवर काम करणारे 2, 4, 5 कामगार असतील जे जखमी झालेले, एकाची बोटं कट झालेली, एकाचा पाय तुटलेला, पण ते सरकारी दवाखान्यात चांगले बरे झाले, एकही रुपया न खर्च करता. म्हणजे त्यांच्याकडून पण आपल्याला चांगलं मिळणार आहे. आपण तिथपर्यंत जायला हवं, आपल्याला ज्या त्रुटी मिळतील त्या सरकारपर्यंत आवाज उठवायला हवा असं.
पण आपला जर दबाव गट संपूर्ण जिल्ह्याचा तयार झाला आरोग्याच्या बाबतीत आणि त्याच्यामध्ये सातत्याने आपण जर फॉलोअप करत राहिलो ना, तर त्याच्यातून पुढच्या 1-2 वर्षामध्ये काहीतरी नक्की चांगलं निष्पन्न होईल. आरोग्य यंत्रणेच्या बाबतीत, शासकीय आरोग्य यंत्रणेच्या बाबतीत आपण लोकांच्या मध्ये पॉझिटिव्हनेस तयार केला पाहिजे. लोकांची कशी समज झाली आहे की सरकार दवाखान्यात गेलं ना तर आपल्याला काही तिथे सोयी मिळत नाही आणि म्हणून मग कर्ज काढून लोक, परवा त्या ज्या घटना घडली ज्या हॉस्पिटल, त्या एक माझ्या विद्यार्थिनीची आई होती, बरेच दिवस झाले गेल्या महिन्यामध्ये, तर ती मला जमीन विकली, तिला ताप आला होता, जमीन विकली ते उपचार करण्यासाठी, म्हणजे घाटावरची मुलगी होती. तर अशी परिस्थिती.
आता म्हणजे हा आत्ता विषय नव्हता, मी ठरवलं होतं की शेवटी बोलायचं. ही बदनाम करण्याचे कुठून मी आजचा कालपर्यंत कसंच वाटत होतं अख्ख्या महाराष्ट्राला कणकवली फक्त मोडतोड आणि हे करतंय. सुरुवात कुठून झाली?
आज कळलं
ते आम्ही टाकले करू.
नाही? मला तेच म्हणायचंय की हे बघा, म्हणजे तो इन्सिडेंट म्हणजे उलट मला म्हणायचंय, तो इन्सिडेंट डायव्हर्ट करण्याकरता तुम्ही समूहाला त्या जमावाला इन्स्टिगेट केलं का? चितावणी दिलीत का?
पहिली भाषा त्यांच्याकडनं
लक्षात घ्या ना, तुम्ही मुद्दाम चितवलं. माझं म्हणणं आहे त्याच्या पुढे जाऊन म्हणतात ऑपरेशन मीच केलं, दोन ऑलरेडी त्यांच्यावर 302 झाले आहेत मनुष्यवराचा, मग हे ऑपरेशन करण्यावर ह्यांना मोकळे का? ते स्वतः म्हणतात ना, कन्फेशन स्वतः दिलंय त्यांनी, स्वतः दिलंय ना.
स्वतः बोलले ते,
लक्षात आला मुद्दा, लक्षात घ्या.
स्वतः बोलले आणि त्यांनी गाडी फुकट दिली, माझं त्यांना समर्थन नाही.
नाही, सॉरी सॉरी सॉरी, तुम्ही बघा सर, आपण या गांधीवादी विचार मी नाही सर, मी पण होतो तिथे, मी तिथे होतो.
काय आहे? हा, लक्षात ठेवा.
मी सगळ्या पेशंटना काढा, वरचे पेशंट आधी पहिले जाऊन द्या म्हणून मी सांगणार होतो, कारण ते बाकीचे ऐकण्याचे कोणाचं कोणच नव्हतं. तो कारण तो आक्रोशच असा होता, कित्येक दमलेला आक्रोश होता. आणि अशी 1,500-2,000 माणसं, अशी 1,500-2,000 माणसं दमवून येत नाही काका, ते डॉक्टर चुकीचं म्हणतायत ते, अशी 1,500-2,000 माणसं एका, अरे आम्हाला दमवता येत नाही 30 माणसं आपण नाही नाही, ती तो आक्रोशच हे झाला ना.
ती एका वेळी जमली सगळी.
आणि तुम्ही चप्पल जेव्हा
दाखवली त्याच वेळी
ते शहर नाही, ते गाव आहे. ते गावात एकजूट कशी असते ती बघा. गावात एकाला कळलं की असं असं झालेलं आहे, त्यामुळे ती लोक हेने आली. त्यामुळे नाही तुमचं मी असं म्हणत नाही, आपण तसंच करायचं आहे, आपण त्या गोष्टीचं समर्थन नाही, पण सुरुवात आता हा, त्यामुळे आणि ते बदनाम उलट आपल्याला करतायत.
सुरुवात त्यांनी केली.
मी म्हणतो कणकवलीला करतायत, तालुक्याला करतायत, सिंधुदुर्गाला करतायत, हे करतायत ना बदनाम. उगीच सगळ्या डॉक्टरना घेऊन, डॉक्टरना पण आता विचारणार आपण, हे तुम्हाला पटतं का म्हणून.
मग तेच ना, इथे उच्च धन्वंतरी म्हणतात त्यांनी या खंडणीसारखे आरोप टाकले.
काढून घेतो आपण, ते विचार करतो. तो पेशंट इतका हे होता की सकाळी पेशंट आलाय, तो सांगतोय पेशंट की माझं दुखतंय, सॉरी दुखत नाहीये आणि माझी परीक्षा आहे. डॉक्टरांना इतकं ते हलकं वाटलं, कमी वाटलं, काय नॉर्मल, म्हणजे ती सर्जरी करून काढायचं म्हणून ताबडतोब त्याच ज्या दिवशी सेम डे संध्याकाळी ऑपरेट केलं. म्हणजे मुद्दा कुठे आहे, ऑपरेशन साधं होतं आणि ते साधं ऑपरेशन आपल्या सरकारी दवाखान्यात करू शकत नाही म्हणून त्या ह्याच्यात गेले ते, आणि म्हणून आपण इथे जमलोय. आणि परत हे आपण भावनिक होऊन जाऊ नका. मी मला अनुभव परत परत सांगतो, म्हणून म्हणतोय वर्कशॉप कशाला, कार्यकर्ते चळवळीतला तो हा दिसतोय, हा पोरगा एवढाच आहे पूर्ण, म्हणजे ह्याच्यात असतो तो कुठेतरी डॅमवाल्यांच्या ह्याच्यात, वंचितांच्या ह्याला, शोषितांच्या ह्याच्यात लढत असतो. राहुल कदम म्हणून पोरगा आहे. असं पाहिजे. आम्ही आता 50 मला तेवढी ह्या नाही, 50 म्हणजे आता 25 इथले असे हवे, कोण नाही आहे म्हणून त्याला मी यांना यंग यांना बोलवतोय. फक्त ते आता पुढाऱ्यांच्या वेशात राहायचं नाही, आपण पुढाऱ्यांच्या ह्याच्यात आपली मिटिंग लागणार नाही तर अशी अशी प्रत्येक तालुक्यात झाली तर ती जिल्ह्याची. म्हणून ते आपण साथी म्हणून जी संस्था आहे, जी काम करते ऑलरेडी, महाराष्ट्राच्या बाहेर पण काम करते, ते येणार आहे आणि त्यांच्याबरोबर वर्कशॉप परत परत तुम्ही मी बरोबर आहे, जायचं कुठे आमदार राणेकडे जायचं, राणेकडे जायचं असेल, वैद्यकीय मिनिस्टरकडे जायचं असेल तर आपण परत हे शॉर्टकट आहे, त्यांना आपण निवेदन देणार आणि हे करणार. ते आपल्याला कॉन्स्टंटली काम करावं लागेल. का तशी 4, 5, 6 जण काढूया. आता बाकीच्या सपोर्ट दिला नाही, आता उद्या निवेदन द्यायचं गेलं पाहिजे तर सगळ्यांनी यायला पाहिजे. ठीक आहे, 30 जण आहेत, 15, 10-15 जण आले तरी बस होती. म्हणजे इथून आज विनायक नाईक बरं झालं, म्हणजे पहिल्यांदा बोलताना व्यक्त होतोय ना माणसं, तो चांगल्या ह्याच्यात आहे, व्यवस्थित कम्फर्ट झोन मध्ये जगू शकतोय. पण विनायक आला बरं, लक्षात घ्या, हा म्हणजे वाटायला लागलं, तो चांगल्या हॉस्पिटलला, 5 स्टार हॉस्पिटलला जाऊन उपचार घेऊ शकतो, पण नाही लोकांनी त्याला वाटतंय असं.
प्रत्येकाला वाटायला लागलं काहीतरी करायला पाहिजे.
पण अशी अशी येतील तेव्हा आणि जरा त्याला गती येईल. फक्त आता आपण मूळ आता ह्याच्यावर कुठेतरी येऊया. तुम्ही तरी जरा जरी सुधारलं ना तर त्याच्यात काहीतरी होईल. म्हणून काकांना म्हटलं माझ्याबरोबर कोण येणार असेल तर या, ते आपण त्या त्या हिशोबाने आहोत. आणि खरोखरच करायचं आहे. हे असं असेल ना तिथे आता पण आपली भूमिका महत्वाची ठरणार आहे. सगळ्या कणकवलीच्या एकंदर घडामोडीत आपण आपली जी भूमिका महत्वाची ठरणार आहे पुढे पण.
साध्या डॉक्टरकडे जाऊ शकतो. मला असं वाटतं की दोन गोष्टी आपण जास्त होतात. एक डिलिव्हरीसाठी, गायनॅकसाठी एक कोणीही असेल, लेडीज किंवा जेंट्स, तो आपल्याला एक महत्वाचा आहे. आणि दुसरा ऍक्सिडेंटल केस आपण जास्त होतो, ते आपण बांबोळीकडेच घेऊन जातो. काही झालं की चल बांबोळीला जा. इथे मी सरकारी दवाखान्यात म्हणाले तुम्ही कार्ड घेऊन या, ब्लड नाही आमच्याकडे. मग आम्हाला लोकप्रतिनिधींकडे जावं लागतं आणि सांगावं लागतं आम्हाला कार्ड द्या, ब्लड नाही आहे. मग तुम्ही ब्लड देणार नाही. मग मी जर म्हणतो सामान्य व्यक्तीला मिळतच नसेल ब्लड, आम्ही ते एवढे म्हणजे राजकीय व्यक्ती खूप ब्लड कॅम्प घेतात, तरी पण तुम्ही दुसऱ्या दिवशी जा, तिसऱ्या दिवशी जा, तिथे ब्लडच अवेलेबल नसतं. आता ते म्हणाले आंबेडकर साहेबांकडे जा, मला वाटतं आता वातावरण गरम आहे, <laughs> आताच गेलेलं बरं. आणि त्यांना ऍटलिस्ट म्हणजे काय की मला असं वाटतं की फक्त जिल्ह्यामध्ये आपलं जे मेन रुग्णालय आहे वरसला, तिथे कुठे ते एक मेन सेंटर आहे, कुठून जरी आपण बांबोलीला जाऊ शकतो तर आपण मेन सेंटरला तर जाऊ शकतो 100% वरसला. तर त्यांना सांगा की ऍटलिस्ट आम्हाला 4 तरी डॉक्टर असे द्या की जेणेकरून जे 2 डॉक्टर महत्वाचे आहेत, एक जो आपला ऍक्सिडेंटल डॉक्टर असतो आणि एक गायनॅक, ते 2 डॉक्टर तरी तुम्ही द्या. आणि एक डॉक्टर माझी फ्रेंड होती, ती पण तिथे होती, ती म्हणाले आम्हाला एवढा लोड असतो की आम्ही तो जॉब रिझाईन केला, गायनॅक हे होतो. त्यांच्यावर एवढा लोड येतो की देवगडचे पेशंट पण तिथे जातात, वेंगुर्लाचे पेशंट पण तिथे जातात, सावंतवाडीचे पेशंट पण तिथे जातात.
चुकी आहे, लक्षात आलं ना? त्यांनी चुकीचंच केलं. त्यांनी हे ऑपरेशन त्यांच्या ह्याच्यात बसतच नाही, जे करायचं ते बसतच नाही मुळात.
पण आम्हाला तो विषय आता बोलायचा नाही, त्यांचा बोलायचं नाही. सरांचं कसं म्हणणं आहे की डॉक्टरांशी नको बोलू, आपण सक्षम कसे होऊ, आपली आरोग्य शासकीय आरोग्य यंत्रणा कशी चांगली होईल ते बघायचं आहे आपल्याला. त्या डॉक्टरची हेवेदावे काही करायचे नाही, लक्षात आलं? त्यांना बाजूलाच ठेवायचं नाही. आपण आपला जिल्हा, आपलं आरोग्य केंद्र सुस्थितीत कसं येईल, आपले जे गोव्याला रेफर होतात पेशंट ते इथे कसे थांबतील हे बघितलं पाहिजे. तर आम्ही जाणार, आमची पोरं ती गोव्यालाच जाणार आणि ते सांगणार क्या करताय तुम्हाला आमदार खासदार इधर लेके आता है. म्हणजे एवढी आपली लाज वाटते आम्हाला.
नाही सर, हे म्हटलं तुम्ही म्हणतात ना.
एक मिनिट हा. सगळं विषय कसं होतं आता सुद्धा मगाशी कोणतरी म्हणलं स्नॅक बाईटचो पेशंट, पूर्वी मी कितीतरी पेशंट सगळ्या प्रकारच्या हॉस्पिटलला नेले तर PHCतच बरे होत होते. आता ते PHCला डायरेक्ट जिल्हा रुग्णालयात नंतर तिकडे नाही तर बांबोळीत जाऊन सांगतात. याचं कारण ते शासनच जबाबदार आहे. पूर्वी PHC सुद्धा ग्रामपंचायतीत सुद्धा ती स्नॅक बाईटची इंजेक्शन असायची, आता ती मिळत नाही, ती खाजगी रुग्णालयातच मिळतात किंवा असतात. त्याच्यामुळे कितीतरी पेशंटांनी त्या डॉक्टरांची चुकी नाही, मी 4 इंजेक्शन लावली, 5, मी कितीतरी पेशंट असे बरे केलेले आहेत की डॉक्टरांना प्रायव्हेट डॉक्टरांनी खर्च केला तर मी PHCला आणून इंजेक्शन दिली, मग तुझं हे कव्हर कर, त्याची परिस्थिती नाही. पण आता तसं होत नाही. 1-1 लाख रुपये नुसत्या स्नॅक बाईटच्या पेशंटला जातात, मग पुरुषा चावणे नाही तर साप चावणे. लक्षात घ्या. ह्याच्यात सुद्धा बदल होणं गरजेचं, शासनात ह्या काही दिसत नाही का?
शासनाकडे
म्हणून आता असे जर बाकी तालुक्यामधून झालं तर ते जिल्ह्याचं होईल. कारण मी 4-5 वर्ष बघतोय, पण त्याच्यातून निष्पन्न हे सगळे आंबेडकर, नंतर यड्रावकर, सगळे सगळे झालं. पण त्याच्यासाठी ना आपलं बेस आपला एक पक्का, म्हणजे तुम्ही ताबडतोब आता म्हटला ते शॉर्टकट आहे, मंत्र्यांना भेटूया, मंत्री सांगणार नाही होत. आपण दररोज किती हे करणार, असे त्याच्यासाठी किती जण आपण काम करणार ते जर आपण ठरवूया. म्हणजे एक लक्षात आलं की आपल्याला मजबूतीकरण करायचं आहे शासकीय यांचं आणि ह्या लुटमारीच्या म्हणजे हा विरोधात, म्हणजे जो वैद्यकीय सेवाचा व्यवसाय झाला त्या व्यवसायाच्या आपण विरोधात आहोत.
एकंदरीतच आरोग्य यंत्रणा ही व्हेंटिलेटरवर आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य रुग्णाला किरकोळ आजारासाठी किंवा मोठ्या ऑपरेशन किंवा कुठल्याही प्रयोगासाठी खाजगी रुग्णालयांचा आधार घ्यावा लागतो. त्या ठिकाणी मिळणारी वागणूक किंवा त्या ठिकाणी मिळणारी सेवा ही जरी कम दर्जाची असली, त्यांच्या मते ती असतेच खूप चांगली, परंतु खूप खर्चिक असते. परंतु शासकीय किंवा सार्वजनिक सेवेमधली जी रुग्णालये आहेत ती पूर्ण क्षमतेनं काम करत नसल्यामुळे रुग्णांचा नाईलाज होतो.
वेगवेगळ्या आस्थापनावर, वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये स्टाफची कमी आहे, टेक्निकल माणसांची कमी आहे, काही ठिकाणी मशिनरी आहे परंतु ती ऑपरेट करणारी माणसं नाही आहेत, काही ठिकाणी माणसं आहेत परंतु ती त्या ठिकाणी मशिनरी नाही आहे. म्हणजे हा सगळा जो काय गोंधळ झालेला आहे, या सगळ्या गोंधळावर यंत्रणेनं लक्ष घालावं. आरोग्य उपसंचालक, आरोग्यमंत्री किंवा जिल्हा शल्यचिकित्सक किंवा जिल्हा आरोग्य अधिकारी या सगळ्यांनी लक्ष घालणं गरजेचं आहे, परंतु ती घातलं जात नाही. मग त्यामुळे प्रचंड प्रक्षोभ होतो आणि एखादी घटना अप्रिय घडते, त्याच्यातनं एखादं गाव, एखादा समाज किंवा जिल्हा, तालुका हे बदनाम होण्याचं षडयंत्र रचलं आहे का काय अशी लोकांची भावना होते. हा सगळा जो मुद्दा आहे हा खोडून काढण्यासाठी आमच्या भावना ज्या काय आहेत, नागरिकांच्या भावना काय आहेत, त्यासाठी ही बैठक झाली होती. या बैठकीच्या पूर्वी पालकमंत्र्यांनी मला फोन केला होता आणि त्यांनी सांगितलेलं होतं की तुम्ही मीटिंगमध्ये जे काय ठरवाल त्याच्यासाठी मी तुमच्यासोबत असणार आहे आणि आरोग्य यंत्रणा सुधारण्यासाठी माझी प्रायोरिटी असेल. त्याप्रमाणे ती 20 तारखेला मीटिंग घेणार आहेत. 20 तारखेला आम्ही त्यांना भेटून आमचं जे काय म्हणणं आहे ते सविस्तरपणे मांडणार आहोत आणि त्यानंतर पालकमंत्र्यांना विनंती करून आरोग्यमंत्र्यांसह जिल्ह्यातच बैठक घेऊन इथले प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD LIVE YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.